सर्वसामान्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार पाच वाजता ठाण्यातील नेहरू नगर परिसरात हा पक्ष प्रवेश होणार आहे शिंदेकडून चंद्रहार पाटील यांना मोठी जबाबदारी दिली जाणार अशी माहिती मिळते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसह राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवरील आमदारकी संदर्भात सुद्धा यामध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते महत्वाचे अपडेट सध्या आपण बघू शकतोय चंद्रहार पाटील तर अनेक दिवसांपासून शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते प्रवेश करतील अशा चर्चा गेला होता आणि त्यातच पुन्हा ते पक्ष प्रवेश करणार असल्याचं आहे उद्या संध्याकाळी पाच वाजता राहणारे मेहरू नगर परिसरात हा पक्ष प्रवेश होईल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश पार पडणार आहे त्यामुळे आज शिवसेनेला हा मोठा धक्का म्हणावा लागेल सांगलीचे चंद्रहार पाटील उद्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं आधी आपण बघितलं होतं चंद्रहार पाटील यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती त्यांच्यासोबत स्नेहमोलन केलेलं होतं त्यामुळे त्यांचा चर्चांना पुन्हा आलेलं होतं मात्र त्या दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी आपण कुठेही जात नाही होत असं स्पष्ट म्हटलेलं होतं मात्र असं स्पष्ट संकेत दिसत आहेत उद्या ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करतायत देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट